भुसावळ फैजपुर रस्त्यावर पाडळसे गावाजवळ बुलेट आणि एसटी बसचा अपघात झाला आहे. यामध्ये एक 30 वर्षीय तरुण ठार झाला. हा अपघात रविवार दिनांक 29 june रोजी सायंकाळी घडला असून याबाबत faijpur पोलीस ठाण्यात 29 june रविवार रोजी रात्री 8:30 वाजेपर्यंत gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तर जखमी आणि मयत यांचा मृतदेह तातडीने भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये नेण्यात आला, तर जखमींना जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
पाडळसे या गावाजवळून मार्गस्थ होणाऱ्या भुसावळ faijpur रोडावर बुलेट क्रमांक MH 19 EF 7704द्वारे मयूर श्रीराम गौडी वय 30, राहणार शिवाजीनगर जळगाव, जय सुधाकर पाटील वय 29, चिरायू मनोज गोहर वय 29 हे तिघे जात होते. दरम्यान ST bus क्रमांक MH 14 MH 1083 आणि बुलेटचा अपघात घडला. यामध्ये मयूर गौडी हा जागीच ठार झाला, तर दोघे जखमी झाले. मयताचा मृतदेह आणि जखमींना तातडीने भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये हलवण्यात आले. दोघा जखमींची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांनी पोलिसांच्या पथकाला घटनास्थळी पाठवले. ST bus आणि बुलेटचा पंचनामा करून faijpur पोलिसांनी ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam Science and Technology विभाग. इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.